नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजपासून माघ मासाला सुरुवात झाली आहे आणि त्याच निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत माघ मास महात्म्य अध्याय पहिला. श्रोते हो, आज आपण केवळ एक अध्याय ऐकणार नाही, तर माणसाच्या जीवनाला दिशा देणाऱ्या एका दिव्य प्रवासाची सुरुवात करणार आहोत. माघ मास महात्म्याचा पहिला अध्याय म्हणजे जणू अंधारलेल्या जीवनात उमटलेली पहिली पहाट आहे. हा अध्याय आपल्याला सांगतो की माणूस कितीही अडचणीत असला तरी देवाने त्याच्यासाठी एक सोपा, सरळ आणि करुणेने भरलेला मार्ग ठेवलेला आहे. खूप प्राचीन काळाची ही गोष्ट आहे. सृष्टी स्थिर आहे, पण मनुष्याचे मन अस्थिर आहे. बाहेरून जग पुढे चालले आहे, पण आतून माणूस थकलेला आहे. धर्म आहे पण आचरण नाही, ज्ञान आहे पण शांती नाही. आणि म्हणूनच संपूर्ण विश्वात एक मौन प्रश्न घुमतो आहे, या कलियुगात माणूस कसा तरेल? याच प्रश्नाचे ओझं मनावर घेऊन एके दिवशी देवर्षी नारद आपल्या वीणेचा नाद थांबवतात. त्यांच्या मनात आज गाणे नाही, आनंद नाही, तर फक्त लोककल्याणाची तळमळ आहे. ते विचार करतात, मी तीन लोकात फिरतो, देवांना भेटतो, ऋषींना भेटतो, पण पृथ्वीवर माणूस दिवसेंदिवस अधिक दुःखी का होत चालला आहे? हा विचार करत करत नारद थेट ब्रह्मलोकात पोचतात. चारही बाजूंनी वेदांचा निनाद, तपस्वी ऋषी ध्यानस्थ आणि मध्यभागी विराजमान आहेत. सृष्टीचे आद्यपिता ब्रह्मदेव. नारद नम्रपणे नतमस्तक होतात, वीणा बाजूला ठेवतात आणि अत्यंत करुण स्वरात म्हणतात, भगवान, कलियुगात मनुष्य अल्पायुषी आहे. त्याची श्रद्धा डळमळीत झाली आहे. पापांचे ओझे वाढत चालले आहे. वेदवाचन, यज्ञ, तप हे सर्व करण्याची ताकद सर्वांमध्ये नाही. मग असा कोणता धर्म आहे, असा कोणता उपाय आहे जो सर्वसामान्य माणसालाही उद्धाराकडे नेईल? नारदांचा प्रश्न ऐकून ब्रह्मदेव शांत हसतात. ते हसू म्हणजे उपहास नव्हे, तर अपार करुणेचे प्रतीक आहे. ते म्हणतात, नारदा, तू फार महत्त्वाचा प्रश्न विचारलास. जो प्रश्न आज ऋषींना पडतो आहे तोच प्रश्न सामान्य माणसाच्या मनातही आहे. म्हणून लक्ष देऊन ऐक. आज मी तुला माघ मासाचा महिमा सांगतो.
हे शब्द ऐकताच नारद सावध होतात, कारण माघ मास हे नावच असे आहे की देवताही एकमेकांकडे पाहतात. ब्रह्मदेव पुढे सांगतात, नारदा, जसा पुरुषांमध्ये नारायण श्रेष्ठ आहे, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, तीर्थांमध्ये प्रयाग श्रेष्ठ आहे, तसाच सर्व महिन्यांमध्ये माघ मास श्रेष्ठ आहे. हा महिना केवळ काळाचा एक तुकडा नाही, तर तो पुण्याचा साक्षात अवतार आहे. ते सांगतात, माघ महिन्यात सूर्य उत्तरायणात असतो, पृथ्वीवर देवतांचा वास असतो आणि जलतत्व अत्यंत पवित्र होतं. म्हणूनच या काळात केलेले स्नान, दान, नामस्मरण हे सामान्य काळापेक्षा शेकडो पटीने अधिक फलदायी असतं. नारद विचारतात, भगवान, इतके सामर्थ्य एका महिन्यात कसे? ब्रह्मदेव म्हणतात, कारण नारदा, माघ मासात विष्णू स्वतः जलात वास करतात, म्हणूनच त्या जलाला तीर्थत्व प्राप्त होतं. त्या पाण्यातील एक थेंबही पाप जाळणारा ठरतो. श्रोते हो, इथेच आपल्याला पहिला बोध मिळतो, तो म्हणजे देव दूर कुठे नाहीत, ते आपल्या रोजच्या कृतीत उतरतात. फक्त काळ योग्य असावा लागतो. आता ब्रह्मदेव एका कथेद्वारे माघाचे महत्त्व स्पष्ट करतायत. एकेकाळी एक अत्यंत गरीब, दुर्बल आणि आजारी मनुष्य होता. आयुष्यभर कष्ट, अपमान, दारिद्र्य याशिवाय काहीच मिळाले नव्हते. लोक त्याच्याकडे तुच्छतेने पाहायचे. तो स्वतःलाच म्हणायचा, माझे आयुष्य असेच का? एकदा माघ महिना आला. थंडी प्रचंड होती. नदीचे पाणी गोठल्यासारखे झाले होते. त्या माणसाला कोणी सांगितलं, माघात पहाटे स्नान केलंस तर पाप नष्ट होतात. तो हसला आणि म्हणाला, माझ्या आयुष्यात पापांपेक्षा दुःखच जास्त आहे. पण तरीही आतून कुठेतरी एक आशा जागी झाली. तो पहाटे उठला. अंगावर फाटकी वस्त्र, शरीर थरथरत होतं. पण तो नदीकाठी गेला. पाण्यात पाय टाकताना अंग कापरलं, पण त्याच्या तोंडून सहज शब्द निघाले, नारायण नारायण. आणि तो म्हणाला, माझ्याकडे काही नाही, पण श्रद्धा आहे. त्या क्षणी श्रोते हो, आकाशात अदृश्य घडामोड झाली. देवतांनी एकमेकांकडे पाहिले, कारण माघ मासात भाव पाहिला जातो, पात्रता नाही. त्या एका स्नानाने त्या माणसाचे आयुष्य हळूहळू बदलू लागले. दुःख कमी झाले, मन शांत झाले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याला आत्मसन्मान मिळाला. ब्रह्मदेव म्हणतात, नारदा, माघ मासात देव मनुष्याचा हिशोब घेत नाहीत.
ते त्याचे हृदय पाहते. यानंतर ब्रह्मदेव स्पष्ट सांगतात, माघ मास म्हणजे कठीण व्रतांचा डोंगर नाही. माघ मास म्हणजे थोडे लवकर उठणे, थोडं कमी बोलणे, थोडं संयम पाळणे आणि थोडं जास्त देवाचे स्मरण करणे. जो माघात खोटे बोलत नाही, परनिंदा टाळतो, क्रोध आवरतो, तो मोठे पुण्य मिळवतो. उपवास शक्य नसेल तर अहंकाराचा उपवास करा. दान शक्य नसेल तर दयेचे दान करा. श्रोते हो, पहिला अध्याय आपल्याला हेच सांगतो की देवाला मोठेपणा नको, प्रामाणिकपणा हवा आहे. पण हा अध्याय इथेच थांबत नाही, तर पुढे या अध्यायात आपण ऐकणार आहोत माघ मासात पाणी तीर्थ कसे होते, पहाटेचे स्नान इतके महत्त्वाचे का आहे आणि माणसाच्या प्रारब्धावर माघाचा परिणाम कसा होतो. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आम्ही श्रवण केलेला अध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असे कमेंट करून लिहायला विसरू नका. श्रोते हो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की माघ मास म्हणजे कठीण तपश्चर्या नव्हे, तर करुणेचा, साधेपणाचा आणि श्रद्धेचा मार्ग आहे. आत्ता आपण अध्यायाच्या त्या प्रश्नाच्या अधिक जवळ जाणार आहोत जो प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी उभा राहतो. माघ मासात केलेल्या कृतींना एवढं मोठं फळ का मिळतं? पाणी पाणीच असतं, महिना महिना असतो, मग माघ वेगळा कसा? हीच शंका नारदांच्या मनातही उभी राहिली होती. नारद ब्रह्मदेवांना विचारतात, भगवान, आपण म्हणता की माघ मासात पाणी तीर्थ बनतं, स्नान पुण्यदायी ठरतं, पण जल तर वर्षभर असतं, मग केवळ माघातच त्याला इतकं सामर्थ्य कसे प्राप्त होते? ब्रह्मदेव अत्यंत शांतपणे उत्तर देतात, नारदा, प्रत्येक काळ हा सारखा नसतो. जसे दिवस रात्र, शिशिर ग्रीष्म वेगळे असतात, तसेच काळालाही गुण असतात. माघ मास हा असा काळ आहे जिथे देवतांचा आणि मनुष्याचा संगम घडतो. ते सांगतात, माघ मासात सूर्य उत्तरायणात असतो. उत्तरायण म्हणजे प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग. त्या काळात पृथ्वीवर सत्वगुण वाढतो, पाणी शांत होतं, वायू शुद्ध होतो आणि मन सहज अंतर्मुख होते. म्हणूनच त्या काळात केलेली लहानशी साधनाही मोठा परिणाम करते. श्रोते हो, इथेच एक खोल सत्य आहे. माघ मास बाहेरचा नाही, आतला महिना आहे. तो मन शांत करण्यासाठी दिलेला काळ आहे. ब्रह्मदेव पुढे एक अत्यंत हृदयस्पर्शी कथा सांगतात.
एकेकाळी एक राजा होता. धन, वैभव, सत्ता सगळं होतं, पण त्याच्या मनात शांती नव्हती. स्वप्नात त्याला रोज युद्ध, रक्त, भय दिसायचं. वैद्य आले, मंत्र सांगितले, पण काहीच उपयोग झाला नाही. एकदा त्या राज्यात एक वृद्ध तपस्वी आला. त्याने राजाला सांगितले, राजन, तुझे मन अशांत आहे, कारण तू बाहेर सगळं जिंकलं आहेस, पण आत हरला आहेस. राजा चकित झाला. तपस्वी पुढे म्हणाला, माघ मास आला आहे. उद्या पहाटे नदीत स्नान कर. कुठलाही मंत्र नको, फक्त मनात एवढेच म्हण, माझ्या आतला अंधार दूर कर. राजाने तसेच केले. पहाटे थंड पाण्यात उतरला. शरीर थरथरत होतं, पण मन अचानक शांत झाले. त्या पाण्यात त्याला काही वेगळेच जाणवले, जणू पाणी त्याचं ओझं घेऊन वाहून नेत आहे. त्या दिवसापासून राजाच्या स्वप्नात रक्त नाही, युद्ध नाही, तर प्रकाश दिसू लागला. ब्रह्मदेव नारदांना सांगतात, नारदा, माघ मासात पाणी शरीर धुत नाही, संस्कार धुतं. आता ब्रह्मदेव माघ स्नानाचे गूढ उलगडतात. ते म्हणतात, पहाटेचे स्नान का महत्त्वाचे आहे हे समजून घे. त्यावेळी रज तम कमी असतात, वातावरण शांत असते, मन सहज शुद्ध विचारांकडे झुकते. म्हणून त्या क्षणी केलेले नामस्मरण थेट अंतःकरणाला स्पर्श करतं. श्रोते हो, हे केवळ धार्मिक विधान नाही, तर जीवनशास्त्र आहे. माघात पहाटे उठणारा माणूस केवळ देवासाठी उठत नाही, तो स्वतःसाठी उठतो. कारण त्यावेळी मन सर्वात जास्त ऐकायला तयार असतं. नारद पुन्हा विचारतात, भगवान, जे लोक नदीकाठी जाऊ शकत नाहीत, ज्यांच्याकडे वेळ नाही, त्यांचे काय? ब्रह्मदेव हसून उत्तर देतात, नारदा, देव कधीच अन्याय करत नाहीत. नदी नसेल तर विहीर, तलाव, नळाचे पाणी, जे मिळेल ते चालेल. कारण माघ मासात भावनेला स्थान असतं, साधनेला नाही. इतकंच नाही तर ते पुढे सांगतात, जर तेही शक्य नसेल तर मनानेच स्नान कर, डोळे मीट, मन शांत कर आणि देवाचे स्मरण कर. त्या भावालाही तेवढेच पुण्य मिळतं. श्रोते हो, हा संदेश फार मोठा आहे. देव श्रीमंती पाहत नाही, ते मन पाहते. आता ब्रह्मदेव अध्याय 1मध्ये नियम सांगतात, पण हे नियम भयाने नव्हे तर समजुतीने सांगितलेले आहेत. माघ मासात क्रोध कमी करा, कारण थंडीत जसे पाणी गोठतं तसं क्रोधात मन गोठतं.
माघ मासात परनिंदा टाळा, कारण या महिन्यात शब्दांनाही वजन असतं. माघ मासात थोडे कमी खा, पण मन भरून देवाचे नाव घ्या. या संदर्भात एक कथा सांगितली जाते. एक स्त्री होती. घरकाम, कष्ट, संसार सगळं तिच्यावरच. माघ महिना आला. उपवास, नियम काहीही जमत नव्हतं. तिला वाटायचं माझा माघ वाया जातोय. एकदा तिने एका साधूला विचारले. साधू म्हणाला, तू सकाळी उठून देवाचे नाव घेतेस का? ती म्हणाली, हो. तू राग आवरतेस का? ती म्हणाली, प्रयत्न करते. तू कुणाला उपाशी झोपू देत नाहीस ना? ती म्हणाली, नाही. साधू हसून म्हणाला, मग तुझा माघ पूर्ण झाला. ब्रह्मदेव सांगतात, नारदा, माघ मास म्हणजे बाह्य आडंबर नाही, तर आतील परिवर्तन आहे. श्रोते हो, आत्तापर्यंत या अध्यायाचा सार असा आहे की माघ मासात देव जवळ येत नाही, आपणच देवाजवळ जातो. पण असे असले तरी अजून एक फार महत्त्वाचा प्रश्न उरतो. माघ मास माणसाच्या प्रारब्धावर कसा परिणाम करतो? जन्मोजन्मीचे पाप खरंच नष्ट होतं का? याबद्दलच पुढे आपण बघणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्रोते हो, आत्तापर्यंत आपण माघ मासाचा बाह्य महिमा पाहिला, स्नानाचे गूढ समजून घेतले आणि देव भाव कसा पाहतात हे जाणलं. पण आता आपण त्या प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत, जो प्रत्येक दुःखी, संघर्ष करणाऱ्या अपयशी माणसाच्या मनात खोल कुठेतरी दडलेला असतो. हे सगळं माझ्याच वाट्याला का? हा प्रश्न नारदांनीही ब्रह्मदेवाला विचारला होता. नारद म्हणाले, भगवान, आपण म्हणता माघ मासात पाप नष्ट होतं, संस्कार शुद्ध होतात, पण काही लोक जन्मापासूनच दुःख भोगत असतात. गरिबी, रोग, अपमान हे त्यांचे प्रारब्ध असतं का? आणि असेल तर माघ मास त्यावर काही करू शकतो का? आणि असेल तर माघ मास त्यावर काही करू शकतो का? हा प्रश्न ऐकून ब्रह्मदेव गंभीर होतात. ते म्हणतात, नारदा, प्रारब्ध म्हणजे शिक्षा नाही, प्रारब्ध म्हणजे शिकवण आहे आणि शिकवण बदलता येते. श्रोते हो, ही ओळ मनात ठसवा. प्रारब्ध टाळता येत नाही, पण परिवर्तित करता येतं.
ब्रह्मदेव सांगतात, मनुष्याचं आयुष्य तीन गोष्टींनी बनलेलं असतं: संचित कर्म, प्रारब्ध कर्म आणि क्रियमान कर्म. संचित म्हणजे जन्मोजन्मीचे साठवलेले कर्म, प्रारब्ध म्हणजे या जन्मात भोगायचं ठरलेलं कर्म आणि क्रियमाण म्हणजे आज तू जे करतोस ते. माघ मास हा असा काळ आहे जिथे क्रियमान कर्माला असामान्य शक्ती मिळते. म्हणूनच माघात केलेली लहानशी साधनासुद्धा संचिताला हलवते आणि प्रारब्धाची तीव्रता कमी करते. हे समजावून सांगण्यासाठी ब्रह्मदेव एक कथा सांगतात. एक अत्यंत पापी शिकारी होता. आयुष्यभर हिंसा, दारू, निर्दयता हेच त्याचे जीवन. लोक त्याला तिटकारा करत. एकदा माघ महिना आला. त्या शिकाऱ्याला काहीच माहिती नव्हतं. पण एके दिवशी तो थंडीपासून वाचण्यासाठी नदीकाठी बसला. पाय आपोआप पाण्यात गेले. त्याने नकळत हात जोडले आणि म्हणाला, देवा, थंडी खूप आहे. तो मंत्र नव्हता, ती प्रार्थनाही नव्हती, पण ती आर्त हाक होती. त्या क्षणी श्रोते हो, त्याचे प्रारब्ध बदलायला सुरुवात झाली. पुढे त्याच्या आयुष्यात हिंसा कमी झाली, मनात दया आली आणि शेवटी तो साधू झाला. ब्रह्मदेव सांगतात, नारदा, माघ मासात देव शब्द पाहत नाहीत, आर्तता पाहतात. नारद आश्चर्याने विचारतात, भगवान, मग इतके पाप एका क्षणात नष्ट होऊ शकतं? ब्रह्मदेव उत्तर देतात, नष्ट नाही, वितळतं. जसा कडक बर्फ सूर्यकिरणांनी हळूहळू वितळतो, तसे पाप माघात वितळते. श्रोते हो, हा फार महत्त्वाचा बोध आहे. देव कुणाचे आयुष्य अचानक बदलत नाहीत, पण दिशा बदलतात. आता ब्रह्मदेव स्त्री पुरुष, गृहस्थ संन्यासी सगळ्यांसाठी माघ मास कसा आहे ते सांगतात. माघ मास हा संन्याशासाठी नाही, तो संसारात अडकलेल्या माणसासाठी आहे, जो रोज जगण्यासाठी झगडतो, जो मनातून थकलेला आहे, त्याच्यासाठी माघ दिला आहे. एक कथा अशी सांगितली जाते. एक स्त्री होती. नवऱ्याचे निधन झाले होते. संसार, मूल, जबाबदाऱ्या सगळं तिच्यावरच. माघ महिना आला, पण तिला काहीही करता येत नव्हतं. एक दिवस ती रडत बसली आणि म्हणाली, देवा, माझ्याकडे काहीच नाही. त्याच दिवशी तिने शेजाऱ्याच्या आजारी मुलाला थोडं गरम अन्न दिलं. बस एवढंच. त्या एका कृतीने तिच्या आयुष्यात आशेचा किरण आला. पुढे तिला आधार मिळाला, मार्ग मिळाला. ब्रह्मदेव सांगतात, नारदा, माघ मासात मोठे पुण्य शोधू नकोस, योग्य भावना शोध. माघ मासात मन अधिक संवेदनशील असते, म्हणून या काळात केलेले विचारही कर्म बनतात.
म्हणूनच ब्रह्मदेव सांगतात, माघात मनावर लक्ष ठेव, कारण या काळात मन देवाजवळ असते. श्रोते हो, हे फार सूक्ष्म आहे. माघ मास म्हणजे बाहेर स्नान नाही, आत मनाची धुलाई आहे. नारद शेवटचा प्रश्न विचारतात, भगवान, जर एखाद्याने माघ मासात काहीच केले नाही तर? ब्रह्मदेव शांतपणे उत्तर देतात, नारदा, माघ मास जबरदस्ती करत नाही. तो संधी देतो. जो घेतो तो पुढे जातो, जो नाही घेत तो तिथे आहे तिथेच राहतो. आत्तापर्यंत या अध्यायाचा सार असा की तुझे दुःख तुझा दोष नाही, पण त्यातून बाहेर पडण्याची संधी तुझ्या हातात आहे. या अध्यायाची अंतिम फलश्रुती या अध्यायाचा थेट जीवनबोध आहे आणि ऐकणाऱ्याच्या हृदयाला भिडणारा समारोप आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत आम्ही श्रवण केलेला अध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्रोते हो, आता आपण अध्याय 1च्या अंतिम टप्प्यावर येऊन पोचलो आहोत. आत्तापर्यंत जे ऐकलं ते फक्त कथा नव्हती, ती तुमच्या आतल्या आवाजाशी बोलणारी अनुभूती होती. कारण माघ मास महात्म्याचा पहिला अध्याय माणसाला एकच प्रश्न विचारतो, तू देवाकडे जाणार आहेस की दुःखातच अडकून राहणार आहेस? या शेवटच्या भागात ब्रह्मदेव नारदांना माघ मासाची फलश्रुती सांगतात. पण ही फलश्रुती केवळ स्वर्ग, मोक्ष यापुरती मर्यादित नाही, ती या जन्मातल्या शांतीबद्दल आहे. नारद विचारतात, भगवान, जो मनुष्य श्रद्धेने माघ मास पाळतो त्याला नेमके काय मिळतं? ब्रह्मदेव उत्तर देतात, नारदा, त्याला प्रथम भीतीपासून मुक्ती मिळते. कारण जो माणूस पहाटे उठून देवाचे स्मरण करतो त्याच्या मनात अंधार टिकत नाही. ते सांगतात, माघ मासात जो क्रोध आवरतो त्याच्या आयुष्यातील संघर्ष कमी होतात. जो माघात परनिंदा टाळतो त्याच्या जीवनात विश्वास वाढतो. जो माघात थोडे कमी खातो त्याचे मन हलके होते. आणि जो माघात थोडे अधिक देवाचे नाव घेतो त्याचे जीवन बदलायला सुरुवात होते. श्रोते हो, ही फलश्रुती ऐकायला साधी वाटते, पण परिणाम खोलवर असतो. ब्रह्मदेव पुढे एक अत्यंत प्रभावी कथा सांगतात. एक गृहस्थ होता. आयुष्यभर कष्ट पण समाधान नव्हते.
मुलं ऐकत नव्हती, घरात सतत वाद, मनात चिडचिड. माघ महिना आला. त्याने ठरवले, मी काही मोठं करू शकत नाही, पण एक काम करीन. तो रोज पहाटे उठून शांत बसू लागला. फक्त 5 मिनिटे, कुठलाही मंत्र नाही, फक्त श्वासावर लक्ष आणि मनात एकच वाक्य, देवा मला शांत कर. 15 दिवस गेले. घरातले वातावरण बदलू लागले. वाद कमी झाले, त्यांचे बोलणे बदलले आणि एक दिवस त्याच्या लक्षात आलं, बाहेर काही बदललं नाही, पण मी बदललो आहे. ब्रह्मदेव म्हणतात, नारदा, माघ मासात देव घर बदलत नाही, हृदय बदलतात. आता ब्रह्मदेव अत्यंत स्पष्ट शब्दात सांगतात, माघ मास म्हणजे भीती दाखवणारा धर्म नाही. माघ मास म्हणजे अपराधी ठरवणारा धर्म नाही. तो आहे आधार देणारा धर्म. जो आजारी आहे त्याला माघ आशा देतो. जो गरीब आहे त्याला माघ आत्मसन्मान देतो. जो पापी आहे त्याला माघ सुधारण्याची संधी देतो. नारद नतमस्तक होतात. ते म्हणतात, भगवान, हा धर्म खरोखरच सर्वांसाठी आहे. ब्रह्मदेव म्हणतात, हो नारदा, म्हणूनच मी सांगतो, माघ मासात मोठ्या गोष्टींचा हट्ट धरू नकोस, फक्त नियमितपणा ठेव. ते शेवटी एक अत्यंत मौल्यवान उपदेश देतात. जो माणूस माघ मासात दुसऱ्याचे दुःख हलकं करतो तो माझ्या सर्वात जवळ असतो. श्रोते हो, हे वाक्य आपल्या हृदयात ठेवा. आणि आता अध्याय 1चा समारोप करताना आपण थेट स्वतःला प्रश्न विचारूया. मी पहाटे उठू शकतो का? मी थोडा राग कमी करू शकतो का? मी थोडी दया वाढवू शकतो का? जर उत्तर हो असेल तर तुमचा माघ सुरू झाला आहे. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.